लोकसभा निवडणुकींचा निकाल लागला आहे. देश आणि महाराष्ट्रातील राजकीय गरमागरमीपूर्वी प्रचंड उकाड्याने सगळेच हैराण झाले होते. अशातच महाराष्ट्रात वरुणराजाचं आगमन झालं आहे. नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन आज झालं. कोकणातील रत्नागिरीनंतर सोलापूर तसंच पुढे मेंढक, भद्राचलम, विजयनगर आणि त्यानंतर बंगालची खाडी असा पाऊस सुरू झाला आहे. हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी पोस्ट करत ही माहिती दिली आहे. त्यामुळे उकाड्याने आणि प्रचंड झळांमुळे त्रास सहन करणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्रात आता नैऋत्य मोसमी पावसाचे आगमन झाले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही बातमी आहे. राज्यात कधी पाऊस कधी पडणार याची चर्चा सुरू होती. काही दिवसांपूर्वी झालेल्या मुदतपूर्व पावसाने हलका दिलासा सगळ्यांनाच दिला होता. मात्र आता नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन झालं आहे. तसेच मागील तीन ते चार दिवसांपासून राज्यात मान्सूनपूर्व पाऊस कोसळत होता. हवामान विभागाच्या माहितीनुसार आज आणि उद्या दक्षिण आणि उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील दक्षिण कोकण, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज तर उद्या दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली होती. विदर्भासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसला. याचा शेती पिकांना देखील मोठा फटका झाला. जिल्ह्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाच्या सरी कोसळल्या.